कर्जत आणि लाड हे कनेक्शनच वेगळे आहे. कर्जतमध्ये लाडांचं नाव चाललं जातं, खरंच चाललं जातं.
नक्कीच कर्जत आणि लाड हे समीकरण जरी राजकीयदृष्ट्या विरोधक वेगळ्या नजरेनं बघत असतील तरी आदरणीय आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या संपूर्ण 25-30 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीचा लेखाजोखा आपण साऱ्यांनी जर घेतला तर कर्जतकर जनतेनं आदरणीय भाऊंना नक्कीच एक खूप मोठं प्रेम भाऊंना दिलं आहे आणि मोठा विश्वास भाऊंना जनतेनं दिला आपण साऱ्यांनी बघितला असेल. कधीही या संपूर्ण 20-25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये 3 वेळा आमदार असतानासुद्धा माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता नगराध्यक्ष असताना, माझे काका असतील ते नगराध्यक्ष असताना, सारे आम्ही माणसं या जनतेच्या प्रती असणारी आमची भावना आम्ही नेहमीच व्यक्त करत असतो. सर्वसामान्य जनता केंद्रबिंदू मानून आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करत असतो आणि मग म्हणून जनता आम्हाला स्वीकारत असते. कुणी काही म्हणू तरीसुद्धा लाड आणि कर्जतकर हे एक वेगळं आगळं वेगळं एक हृदयस्पर्शी असं नातं आहे आणि कर्जतच्या जनतेसाठी लाड म्हणून नव्हे तर एक सर्वसामान्य कर्जतकर म्हणून सर्वार्थानं कर्जतच्या जडणघडणीमध्ये एक चांगली भूमिका घेण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो.
चार लाड उभे आहेत, तुम्ही पलीकडच्या वार्डात उभे आहात, अगदी हक्काचा वार्ड सोडून पलीकडे गेलात, कशासाठी?
नक्कीच आपल्याला सर्वांना कल्पना असेल की कर्जत शहरामध्ये काम करत असताना सर्वच कार्यकर्त्यांना सर्व विविध घटकांना न्याय देण्याचा आदरणीय भाऊंचा प्रयत्न असतो. मग प्रत्येक समाजाला कुठेतरी त्या माध्यमातून उमेदवारी देऊन त्या समाजाप्रती असणारी भावना व्यक्त करण्यासाठी भाऊंनी नेहमीच प्राधान्य दिले. परंतु निवडणुकीचं आपल्याला कल्पना असते की सर्वार्थानं विरोधकांच्या दृष्टीनं कर्जत बाजारपेठेतला हा प्रभाग हा अतिशय मोठा आणि एक विरोधकांचं ते नेहमी त्यांचं प्राबल्य असलेला प्रभाग आहे. परंतु संपूर्ण या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला एक या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं, या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आयत्या वेळेला मला त्या ठिकाणी प्रभागामध्ये निवडणूक मिळवण्याची संधी मिळाली. जे उमेदवार आम्ही त्या स्थानिक उमेदवार त्या ठिकाणचे आम्ही पक्षाच्या वतीनं दिले होते त्या उमेदवारांना कुठेतरी मग त्यांच्या कौटुंबिक कुठेतरी त्यांना असं टॉर्चर करायचं, कुठेतरी त्यांना कौटुंबिकदृष्ट्या त्रास द्यायचा, असं एक हीन आणि घाणेरडं राजकारण विरोधकांनी केलं होतं. आणि त्या विरोधकांच्या घाणेरड्या त्यांना उत्तर देण्यासाठी मी त्या प्रभागाची निवड केली आणि सर्वार्थानं भाऊंना मी सांगितलं, मला पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी पक्षाच्या कार्यकर्त्यांना, व्यापारी मित्र असतील, सर्वसामान्य कार्यकर्ता असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी पुढच्या कालावधीमध्ये भविष्यामध्ये कर्जत बाजारपेठ असेल, कर्जत शहर असेल, या भागामध्ये त्यांच्या ताकदीने पुढे त्यांच्या मागे उभे राहण्यासाठी मला त्या ठिकाणी निवडणूक लढवण्यास मला आपण भाऊ परवानगी द्यावीत. मी ती निवडणूक लढवण्यास सज्ज आहे. पक्षाचा आदेश मानणारा मी कार्यकर्ता आहे. पक्षाने आदेश दिला म्हणून या ठिकाणी मी निवडणुकीला सामोरं जातोय.
मागचा पराभवाचा वचपा निघेला का शरद लाडांचा?
नक्कीच त्या पराभवाच्या संदर्भामध्ये जी काही खंत किंवा जे शल्य आजपर्यंत सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आपल्यासमोर विश्वासानं मी या ठिकाणी आत्मविश्वासपूर्ण सांगू इच्छितो की येत्या निवडणुकीमध्ये सर्वच प्रभागामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक 8मध्ये मी स्वतः राजेश लाड, माझ्यासोबत OBC गणातून उभा राहिलेला प्रभाग 8 अ मधना रुपाली सुरेंद्र पतंगे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा सुरेश लाड या तिन्ही उमेदवारांना भरघोस असं मताधिक्य त्या प्रभागामध्ये मिळेल. नक्कीच आम्ही तो प्रभाग सर्वार्थानं विजयाच्या दृष्टीनं एक वेगळा प्रभाग असेल असा आत्मविश्वास पूर्ण आपल्याला या निमित्तानं सांगतो.
बाजारपेठ ही शिवसेनेकडे झुकली राहिलेली आहे असं बोललं जातं, यावेळी काय?
असं काहीच नाही. पूर्वीच्या काँग्रेसच्या कालावधीत आपण जर बघितलं असेल, नगरपालिकेच्या स्थापनेपासून धनंजय चाचड असतील, निलेश आत्रे असतील, दिनेश भोपतराव असतील, रणजित शेठ जैन असतील, मदन शेठ परमार असतील, त्यानंतर जुन्या जमान्यातले आदरणीय स्वर्गीय रमेश शेठ पिंपरे असतील, जुलकर शेठ डाबे असतील, असे एक ना एक कार्यकर्ते त्या कर्जत शहरामध्ये घडलेले आहेत. जुन्या 1980 सालापासून स्वर्गीय आमदार आदरणीय अण्णा सुर्वेंच्या पासून त्या कार्यकर्त्यांची जी मोठी फौज त्या ठिकाणी होती, परंतु मधल्या कालावधीमध्ये संघटनात्मक थोडंसं दुर्लक्ष झाल्यानंतर त्या प्रभागामध्ये थोडीशी अडचण निर्माण झाली आणि त्यावेळेस मग कुठेतरी मागच्या 5 वर्षाच्या पूर्वी आणि त्याच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये मग काँग्रेस पक्ष एकत्रित असताना त्या ठिकाणी पराभव स्वीकारला आणि मग थोडीशी संघटनात्मक ताकद कमी झाल्यानंतर कुठेतरी विरोधकांनी शिरकाव करण्याचा प्रयत्न केला. परंतु मागच्या निवडणुकीत सुद्धा शरदभाऊ लाड यांचा पराभव फक्त 160 मतांनी झाला होता. त्यावेळेस तो 4000 मतांचा प्रभाग होता. चारही उमेदवारांनी त्यावेळेस शरदभाऊ असतील की सर्वच उमेदवारांना टार्गेट केलं होतं. चुकीचा जो पेन अर्बन बँकेचा मुद्दा आहे, जो खोटा मुद्दा आहे, सरकार आल्यापासून तो मुद्दा निकालात निघेल अशी आशा कर्जतकर करत होते. सर्वसामान्य ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळावेत म्हणून आजही ते आशा लावून आहेत. संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांचा संघर्ष सुरू आहे. परंतु या सरकारनं आपण बघितलं असेल, पेन अर्बन बँकेचा जो काही त्यांचा प्रमुख 2 नंबरचा आरोपी होता संतोष शृंगारपुरे, पेनचे माजी नगराध्यक्ष, यांना भारतीय जनता पार्टीनं मुख्यमंत्र्याच्या दालनामध्ये आणून स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना त्यांच्या गळ्यात भाजपचा पट्टा घातला आणि पेन नगरपालिकेची थेट निवडणुकीची नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि पेनच्या जनतेनं त्यांचा पूर्ण पराभव केला. अशा जो काही बँकेचा मेन सूत्रधार आहे त्यांना तुम्ही जर का आत्मसन्मान देणार असाल, त्यांना जर का महत्त्व देणार असेल तर तुम्ही सर्वसामान्य ठेवीदार आणि कर्जतकर जनतेची प्रतारणा करता. तोच मुद्द्यावरती ती निवडणूक झाली होती. त्या मुद्द्याच्या बळावरती खोटा लोकांची दिशाभूल करून आम्हाला त्या ठिकाणी पराभव स्वीकारायला लागला होता आणि त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, शिवराव भीमराव आंबेडकर विकास आघाडी, हे सर्व आणि मित्र पक्ष, सर्वच कार्यकर्ते एका दिलानं, एका जिद्दीनं, व्यापारी वर्ग असे विशेषतः मला या ठिकाणी आवर्जून उल्हास करावा वाटतो. सर्व समाजामध्ये माझे वैयक्तिक आदरणीय भाऊंचे स्नेहपूर्वक संबंध आहेत. राजकारणात आल्यापासून लाड कुटुंबियांनी कधीही बाजारपेठेचा सारखा भाग असताना कोणताही व्यापारी असेल, करू सर्वसामान्य छोटासा एक धंदेवाईक असेल, यांना कधीही आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा कधीही एक रुपयाचा कधी त्रास आम्ही दिलेला नाही आहे. प्रामाणिकपणानं आम्ही त्यांच्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि मला खात्री आहे की सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य मतदार एक चांगली व्यक्ती, एक चांगला उमेदवार जो आपल्या प्रभागाला न्याय देऊ शकतो, चांगलं काम करू शकतो, अडीअडचणीला रात्रंदिवसा त्या प्रभागातील नागरिकांना कधीही त्यांच्यासाठी उपलब्ध होऊ शकतो असा विश्वास प्रभागातील नागरिकांना आहे. म्हणून ते मला पूर्ण खात्री आहे की मला पतंगेताई आणि प्रतीक्षा लाड यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळून त्या ठिकाणी आम्ही तिघेही उमेदवार विजयापर्यंत पोहोचू.
दोघे एकत्र आले, सेना आणि भाजप.
नक्कीच सेना भाजपच्या युती संदर्भात आपण बघितलं असेल, मागची निवडणूक आम्ही शिवसेना भाजपच्या विरोधात एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं स्वबळावर लढली होती. त्याही कालावधीमध्ये आम्ही सत्तास्थानी पोचलो होतो. परंतु आत्ताच्या निवडणुकीत आपण जर बघितलं असेल, शिवसेना भाजपचं सख्य हे केवळ त्या सत्तेपुरतं झालं. आपण बघितलं असेल, आदरणीय उद्धव साहेबांची सभा ज्यावेळेस जाहीर सभा त्या पोलीस मैदानात झाली, निवडणुकीच्या महिनाभराच्या पूर्वीच्या कालावधीमध्ये उद्धव साहेबांनी प्रचंड प्रमाणामध्ये त्यांच्या विचारांवरती भारतीय जनता पक्षाच्या मोदी सरकारवरती प्रचंड टीकेचं जोड उठवली आणि त्यातून मग खऱ्या अर्थानं त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना पुढच्या कालावधीमध्ये आजच्या प्रत्येक प्रचंड अशा मनाला एक वेदना झाल्या की त्यातनं मग कुठेतरी पुन्हा एकत्र यायचं. त्यानंतर भारतीय जनता पक्षानं एकच लक्ष नगराध्यक्ष ही एक कुठेतरी हाक दिली, तेही कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न होता. आणि जरी ते एकत्रित आले असले तरी त्यांची काळजी करण्याची आम्हाला आवश्यकता नाही. भारतीय जनता पक्षानं नेहमीच आपण बघतोय की वेगवेगळ्या माध्यमातून मोदी सरकारवर असणारी नाराजी असेल, सर्वसामान्य जो काही व्यापारी आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, GST असेल, नोटाबंदी या साऱ्या प्रकरणातून प्रचंडरित्या जनता वैतागलेली आहे. आणि शिवसेना आणि भाजपचा विळा भोपळाचा नातं आपण राज्यात बघत असाल, एकमेकांचे उनी दुनी काढणारे दोन पक्ष ज्यावेळेस एका कुठेतरी चुकीच्या फक्त सत्तेच्या हव्यासापोटी, जेणेकरून त्यांना कर्जतची सत्ता डोळ्यासमोर दिसते, नगर परिषद सत्ता डोळ्यासमोर दिसते, या सत्तेच्या हव्यासापोटी ते एकत्र आलेले पक्ष आहेत आणि त्यांना दोन्ही पक्षांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षाची आघाडी समर्थपणे तोंड देण्यास समर्थ आहे.
सत्ता आपली आहे. ह्यावेळी आता नेमकं सत्ता जर मिळाली पुन्हा एकदा तर पायलट प्रोजेक्ट किंवा पथदर्शी असं काय काम पाहायला मिळेल?
नक्कीच सर्वार्थानं कर्जत शहर हे mumbai पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणचं शहर आहे. या शहरातून जवळपास दिवसभरात कमीत किमान 50-60 ते 60 हजार नागरिक हा mumbai पुणे ठाणे या परिसरामध्ये नोकरीनिमित्त जात असतो. त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत त्या प्रामुख्यानं हातात घेतल्या जातील. महत्त्वाचा असा जो नदी संवर्धनाच्या अंतर्गतचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला त्या संदर्भामध्ये जो निधीची जी काही कमतरता होती त्या निधीच्या संदर्भामध्ये त्याचा पूर्णतः पाठपुरावा करून त्याने तो महत्त्वाचा प्रकल्प जोडला जाईल, जेणेकरून नदीचं सौंदर्यीकरण टिकेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे भुयारी गटार योजना या केंद्र शासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे केंद्र शासनाने ती योजनेचं नाव बदललं आणि त्याच्या मधल्या कालावधीमध्ये शासनाकडे त्याची कुठलीच पूर्तता झाली नाही, त्यामुळे ती योजना रखडली होती. प्रत्यक्षात आम्ही सर्वच पूर्तता मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये केली आणि पूर्ण ती आत्ताची येणारी योजना ती सर्वार्थानं पुढे असेल. त्याचप्रमाणे कर्जत शहराला प्रामुख्याने भेडसावणारा ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे, कर्जत शहरातले रस्ते रुंद झाले, परंतु हातगाड्या असतील किंवा इतर सर्व जे काही अतिक्रमण होतं ते कुठेतरी दूर करून त्या संदर्भामध्ये नागरिकांना पार्किंगची व्यवस्था कुठेतरी व्यवस्थितरित्या व्हावी, मग पे अँड पार्कच्या दृष्टीने किंवा इतर कुठल्या बाबतीतनं शहरातली जागा उपलब्ध करून तो महत्त्वाचा प्रश्न नागरिकांचा सोडवला जाईल. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या आपल्या जो काही पाणी पुरवठ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे, वेळोवेळी तिथली वीज खंडित होते. वंजारवाडी फिडरवरती तिथे पाणी आल्यानंतर कर्जतला लाईट असते, तिकडे लाईट नसते, त्यामुळे ती पंपिंग करताना अडचण येते. त्यासाठी जनसेटसुद्धा आम्ही आता या ठिकाणी अवेलेबल केला, तोही लवकरच उपलब्ध होईल. त्या माध्यमातून पाणी पुरवठा सुरळीत होईल. स्वच्छ आणि चांगला पाणी पुरवठा देण्याचा आमचा पुढच्या कालावधीमध्ये अजून चांगला प्रयत्न असेल. अशा प्रकारच्या ज्या मूलभूत सुविधा त्या सर्वसामान्य नागरिकाला पोहोचल्या पाहिजेत, ह्यासाठी आमचा प्रामुख्याने प्रयत्न असेल.
नक्कीच. हे होते राजेश लाड, ज्यांनी सांगितलं की इथला विकास तर आम्ही करणारच आहेत, पण इथल्या नागरिकांना पाणी असो, रस्ते असो, सगळाच विकास आगामी काळात केला जाईल आणि विजयाची खात्री त्यांनी पुन्हा एकदा दिलेली आहे.